पहिलवान शिवराज राक्षे हात वर करायचा आहे शिवराज राक्षे आणि पहिलवान सोनू कुमार आपल्या हातवर करायचा आहे या कुस्तीला प्रारंभ पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मान्य नाना पाटील बारामती तालुका कुस्ती संघाचे तडफदार अध्यक्ष पवार यांच्या शिव हस्ते या कुस्तीला प्रारंभ होतोय सरपंच म्हणून माळेगाव सहकारी साखर स्वकर करते आणि बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे खजिनदार दिलीप्पा काटे हे सरपंच म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहे आतली गर्दी कमी झाल्यानंतर ना कुस्ती चालू करायची आणि बारामती तालुका, तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीप बाप्पा काटे आणि त्यांच्या सोबत पंच म्हणून कोण काम पाहणार आहेत मदन टॉपच्या घेतलेल्या आहेत दोन घ्या सलामी झडली कुस्तीला सुरुवात झाली सव्वा सहा फुटंची सव्वासा फुटूंची पैलवा शिवराज राक्षे आपल्या पुणे जिल्ह्यातला पैलवान आहेगर जवळ राक्षेवाडी नावात एक छोटस गाव आहे त्या राक्षेवाडीचा हा पैलवान सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला कुस्ती खेळणं येणा गब्याचं काम नाही ज्याच्या मनगटात ताकद आहे मनात धग आहे आणि पायात रग आहे अशानेच कुस्ती करावी मन मेंदू आणि मनगट यांच्या साह्याने कुस्ती प्रकाश आणि हर्षवर्धन कुस्ती आरपार करावी लागणार कुस्ती सोडवणार नाही हे फोटो इधर ज्या होईना इधर निकाली कुस्ती करायचे काटा कुस्ती करायचे पहिलवा आणि कपचा घेतला शिवराज द्राक्षीन मा पवार साहेबांचा मानधनदार काय शिवराज राक्षे नोंद घ्या सगळ्यांनी शरद चंद्रजी पवार साहेबांनी मानधन चालू केलेलं आहे शिवराज राक्षेला सुद्धा शिवराजनं डबल महाराष्ट्र केसीची गदा मिळवलीच मिळवली आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेलं आहे पदक मिळवलेली आहे पण शिवराज राक्षेना ऑलिम्पिकला जावं गा नागपट्टी ना, गाठा जा टाळ्या बाजे टाळ्या डबल वार शिवराज राक्षे विजय झालेला हो हो हो